यवतमाळमधील 2,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किसान सन्मान निधी जमा झालाय. त्यामुळे पीएम किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडलाय. यावेळी पद्मश्री सुभाष शर्मांचा सत्कार झाला. त्याचबरोबर या सोहळ्यात कृषी प्रदर्शन महोत्सवाचं देखील आयोजन केलं.
ते परत प्रशासनानं ज्या ज्या शेतकऱ्यांना काही अडचणीमुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ मिळाला नाही तो त्यांना सुद्धा लाभ मिळवून देण्यासाठी, उदाहरणार्थ ई केवायसी झाली नसेल, उदाहरणार्थ काही आधार कार्ड लिंक नसेल, असे जे जे शेतकरी राहिले असेल ते या एका महिन्याच्या आत सर्व शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यापर्यंत आपलं प्रशासन जाऊन त्या सर्वांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा पूर्ण लाभ मिळेल अशा प्रकारचं नियोजन करावं.
वाशिम जिल्ह्यात रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीनं हळद परिषद भरवली आहे. यामध्ये तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना हळद उत्पादनाच्या वाढीसाठी मार्गदर्शन केलं, तर उत्कृष्ट हळद उत्पादक शेतकऱ्यांचा सपत्नीक सत्कारही केला. चिया खरेदीचा शुभारंभ केला. 10,000 ते 12,500 रुपये प्रति क्विंटल इतका दर चियाला मिळाला आहे.
एक आज आपल्यासमोर हितगुज करण्याची संधी मला मिळाली.
सगळ्या मान्यवरांना कल्पना आहे की रिसोड तालुक्यामधून.
आज रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळद परिषद आणि चिया खरेदीचा शुभारंभ सर्व शेतकरी, सर्व संचालक, आडते, हमाल, मापारी यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झाला. या हळद परिषदेसाठी हळद उत्पादक शेतकरी सहपत्नी त्यांचा सत्कार करण्यात आला आणि चियाला प्रचंड प्रतिसाद रिसोड बाजार समितीमध्ये मिळाला. मोठ्या प्रमाणावर चिया या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणला आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीचा रेट सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला.
नाशिकच्या येवल्यातील लासल गावात लाल कांद्याची आवक वाढली आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात तब्बल 1000ची घसरण झाली आहे. गेल्या आठवड्यात कांद्याला 3000 ते 3500 इतका दर मिळत होता, तर या आठवड्यात कांद्याला 2000 ते 2200 रुपये इतका दर मिळतोय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून 20% निर्यात शुल्क हटवून कांदा दर स्थिर करण्याची मागणी केली आहे. आणि या संदर्भात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
कृषी उत्पन्न बाजार समिती येवला व लासलगाव येथे लाल कांद्याची आवक वाढली असून लाल कांद्याच्या दरांमध्ये गेल्या 15 दिवसांमध्ये 1000 ते 1200 रुपयाची घसरण झालेली आहे. त्यामुळे येवला तालुक्यातील काही शेतकरी संतप्त झालेले आहेत. त्यांची काय मागणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
सरकारवरून बंदी आली का काय का काही कुठं ते निर्यात देल नाही. आता 1300 रुपयाची घट होऊन गेली बा याच्यामध्ये.
60 ते 70 क्विंटल आहे एकरी उत्पादन कांद्याचं. सरकारनं जर निर्यात शुल्क 20% हटवलं तर 200-300 रुपयांनी बाजार अजून वाढू शकतो. मागच्या हप्त्यात 3500 रुपये कांदे होते, या हप्त्यात 2500 सुद्धा जाईना. सरासरी 2000 रुपये कांदे विकू राहिले.
पूर्ण निर्यात खुली केली पाहिजे आणि ती MAP काय म्हणतात ते बंद केलं पाहिजे असं.
निर्यात खुली करून जे 20% लावलेलं शुल्क आहे ते देखील कमी करावं, जेणेकरून लाल कांद्याचे दर सुधारण्यास मदत होईल. आणि सरकारकडे हीच मागणी आहे की कांदा दर कमी करू नये, कांद्याला भाव मिळावा आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढावा, ही वाढून जे शेतकऱ्यांना भाव परवडत नाहीये त्यामुळे कांद्याचे दर हे सुधारण्यास मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. नंदुरबार जिल्ह्यात लिंबाच्या दरात वाढ झाली आहे. जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे लिंबूची मागणी वाढली आहे. सध्या लिंबूला 120 ते 150 रुपये किलोपर्यंतचा दर मिळतोय. तर मार्च आणि एप्रिलमध्ये लिंबूचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. सततच्या हवामान बदलामुळे नंदुरबार जिल्ह्यात मिरचीच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट झाली आहे. जवळपास 35 ते 40% मिरचीचं उत्पादन घटलंय, तरी देखील मिरचीचं उत्पादन 2 लाख क्विंटल झालंय. गेल्या वर्षी सरासरी 3.5 लाख क्विंटलपेक्षा अधिक मिरचीची आवक झाली होती. धुळे जिल्ह्यात यंदा मुबलक पावसामुळे गव्हाच्या लागवडीत वाढ झाली आहे. जिल्ह्यात तब्बल 1,25,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाची लागवड झाली. यामध्ये सर्वाधिक 44,000 हेक्टरवर गव्हाची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे यंदा गव्हाच्या उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता कृषी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.